मुंबईहून पनवेलच्या दिशेने भरधाव वेगाने जात असलेल्या मर्सिडीज बेन्झ कारने पुढे जाणाऱ्या स्कूटरला धडक दिली. या अपघातात स्कूटरवरील महिलेचा मृत्यू झाला तर स्कूटर चालवणारा तिचा पती गंभीर जखमी झाला. ही दुर्दैवी घटना बुधवारी रात्री नवी मुंबईतील शीव पनवेल मार्गावर खारघर परिसरातील हिरानंदानी ब्रिजजवळ घडली. खारघर पोलिसांनी या अपघाताला जबाबदार असलेल्या 19 वर्षीय मर्सिडीज कार चालक तरुणीला ताब्यात घेतले आहे. तिथी सिंग असे तिचे नाव असून ती इंजिनिअरिंगची विद्यार्थिनी आहे. या अपघातात मरण पावलेल्या महिलेचे नाव रेखा यादव वय वर्ष 42 असे आहे, तर जखमी झालेल्या पतीचे नाव गोपाल यादव असे आहे. बुधवारी सायंकाळी 7 वाजता गोपाल यादव व रेखा यादव हे दोघे पती-पत्नी स्कूटरवरून पनवेल येथे परत येत होते. रात्री 8 वाजेच्या सुमारास त्यांची स्कूटर शीव पनवेल मार्गावरील खारघर येथील हिरानंदानी पूल उतरून पुढे जात होती. याचवेळी पाठीमागून भरधाव येणाऱ्या मर्सिडीज बेन्झ कारने त्यांच्या स्कूटरला धडक दिली. त्यामुळे स्कूटरवरील यादव दाम्पत्य खाली पडले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने यादव कुटुंबीयांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.